Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shiv Sena जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वारंगा मसाई येथील असंख्य महिलांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. कळमनुरी महिला शहर प्रमुख सौ सावित्रीताई गाभणे यांच्या पुढाकारानं वारंगा मसाई येथील वंदना प्रकाश इंगोले, शोभाबाई रामचंद्र इंगोले, मीराबाई गणपत भगत, चंद्रभागा कामाजी पुणगे, गीताबाई रामभाऊ पाचमासे, सपना सुहास बलखंडे, जिजाबाई सुदाम इंगोले, जनाबाई महादेव इंगोले, चंद्रभागा मोतीराम इंगोले, सुमनबाई लोडबा शेगुकर, गयाबाई राजाराम मोरे, उषाबाई काशीराम इंगोले, चंद्रकला दलित इंगोले, शीलाबाई मोरे, जिजाबाई मधुकर भगत, शोभाबाई किसन इंगोले, विकासनगर कळमनुरी येथील मंगल धामणकर, स्वाती नागेश बोराळे, पार्वती भास्कर जाधव, ममता गणेश कदम, अर्चना प्रमोद वाडवे, कल्पना अशोक बोराळे, सुनीता भाऊराव वाडवे, मीरा दिलीप चंदापुरे, कोंडाबाई काशीनाथ झुंजारे, कांताबाई अशोक पाईकराव, सविता लक्ष्मण कापुरे आणि इतर अनेक महिलांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.